विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं, त्यानंतर देखील सरकार स्थापन व्हायला बराच वेळ लागत होता. महायुतीमधील तिन्ही पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेद संपले नसल्याची चर्चा तेव्हा रंगली होती. कधी? जेव्हा विधानसभाची निवडणूक संपली होती आणि महायुतीला बहुमत मिळालं होतं तेव्हा. दुसरीकडे शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री पद मिळत नसेल तर त्याऐवजी मोठ्या मागण्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या समोर ठेवल्याची माहिती देणारे अनेक आर्टिकल देखील समोर आले होते. आता या मागण्या त्यांनी दिल्लीत जाऊन केल्याचं देखील तेव्हा म्हटलं गेलं. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे आपली बाजू मांडत विधानसभा अध्यक्षपद आणि बारा मंत्रीपदे मागितल्याचे वृत्त तेव्हा देण्यात आलं होतं. त्यातच गृह आणि अर्थ खातेही एकनाथ शिंदे यांना हवंय असं देखील म्हटलं जात होतं. मग या नाराजीच्या पार्श्वभूमीवरती मुंबईत महायुतीच्या होणाऱ्या बैठका रद्द झाल्या आणि एकनाथ शिंदे दोन दिवसांसाठी आपल्या गावी निघून गेले, अशा देखील घडामोडी तेव्हा घडलेल्या होत्या. आता याबाबत काय काय घडलेलं, काय काय बातम्या आलेल्या हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पुढे देखील ऑगस्ट महिन्यामध्ये, आता जो मागचा महिना होता त्या ऑगस्ट महिन्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे एकाच आठवड्यात दोन वेळा दिल्ली दौरे झाले, जिकडे म्हटलं गेलं की भाजपच्या महत्वाच्या बड्या नेत्यांचे ते भेटीगाठी करणार आहेत. फडणवीसांवर असणारी त्यांची नाराजी ते, ते यावेळी मांडतील, शिंदेच्या मंत्र्यांना निधी जात दिला जात नाहीये हा विषय ते तिकडे मांडतील. सोबतच शिंदेचे नेते सारखे गोत्यात येत आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळात बदल होऊ शकतो यावरच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्यावरती देखील ते बोलणार आहेत, असं सगळं पुन्हा ऑगस्टमध्ये देखील म्हटलं गेलं. म्हणजे जेव्हा विधानसभाच्या निवडणुका झालेल्या त्यानंतर जे मत मिळालं तेव्हा देखील एकनाथ शिंदे यांचे दिल्ली दौरे सुरू होते आणि आता ऑगस्टमध्ये देखील त्यांचे दोन दिल्ली दौरे झाले. म्हणजे बऱ्याच वेळा ते दिल्ली दौऱ्याला जातात आणि त्यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात होते, माध्यमांमधून हे तर्कवितर्क मांडले जात होते. मात्र आता एका मुलाखती दरम्यान एका पत्रकाराने शिंदे यांना थेट विचारलं, तुम्ही सतत दिल्लीला का जाता? आणि या प्रश्नावर शिंदे यांनी देखील त्यांच्या दिल्ली दौऱ्यामागच्या हेतूंबाबतीत स्पष्टीकरण जे आहे ते दिल्ली दिल्लीच्या बाबतीत दिलेलं आहे. शिंदे काय म्हणालेत हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर एकनाथ शिंदे यांना पत्रकाराने मुलाखती दरम्यान विचारलं, सर एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारते, फडणवीस सुद्धा जेवढे दिल्लीत जात नाही तेवढे तुम्ही दिल्लीत जाता, काय नक्की कारण आहे? दिल्लीवारी तुमची खूपच असते. यावर शिंदे यांनी देखील हसत हसत म्हटलं, आता मी दिल्लीला गेलो काय, मग मी गावाला गेलो काय, तसंच मी काश्मीरला गेलो काय, म्हणजे मी कुठेही गेलो तरी सगळ्यांना पोटदुखी होते. आता दिल्लीला श्रीकांत शिंदे जे आहे ते खासदार आहेत. आमचे आता अधिवेशन देखील खासदारांचं सुरू होतं, तेव्हा खासदारांची बैठक जी आहे ती तिकडे जाऊन मी घेतो. काही इतर राज्यातले जे आमचे राज्य प्रमुख आहेत त्यांची बैठक देखील दिल्लीला जाऊन घेणं हे मला सोपं पडतं. आणि जेव्हा दिल्लीला जातो तेव्हा आपल्या राज्यासाठी काही मागण्या असतात किंवा राज्य संदर्भात काही प्रश्न असतात तर ते सोडवण्यासाठी दिल्लीला जावं लागतं. आणि आपल्या राज्यासाठी देवेंद्रजी काय आहे, मी काय, आपल्या राज्याचे केंद्र सरकारकडे जे काही प्रश्न प्रलंबित असतात त्यासाठी तिथे जाणं हे काय वावगं आहे त्यामध्ये. त्याच्यामध्ये मग प्रधानमंत्री मोदीजी जे आहेत ते आपल्या राज्याच्या विकासासाठी त्यांचं मोठं योगदान देत आहे. एकदा तर आपले सहकार मंत्री गृहमंत्री अमित शाह साहेबांनी जेव्हा ऊस पिकवणारे शेतकरी अडचणीत आले होते त्यावेळी त्यांचे दहा हजार कोटी बारा हजार कोटी एवढ्यांचं जे इन्कम टॅक्स जेच आहे तेच माफ केलं होतं. मग अशा मागण्यांसाठी का दिल्लीला जाऊ नये असा प्रश्न शिंदे यांनी मग स्वतःच उपस्थित केला. दिल्लीला आम्ही काही बाकी लोकांसारखं लपून छपून जात नाही, आम्ही जातो ते उघडेपणाने जातो, जे काय असतं ते सर्वांसमक्ष असतं असं शिंदे यांनी म्हणत विरोधकांना आता टोलेबाजी देखील केली आहे. आता माध्यमांमधून ज्याप्रमाणे शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर टीका होते त्यामागे वेगवेगळे तर्क लढवले जातात, त्यावर स्वतः एकनाथ शिंदे यांनी त्यांचं आता स्पष्टीकरण दिलंय. मात्र तुम्हाला या स्पष्टीकरणावरती काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.